नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्यांचा गुणाकार ट्रिकनुसार करायला शिकणार आहोत. उदाहरण बघा, 354 गुणिले 458 यांचा गुणाकार आपल्याला ट्रिकनुसार करायचा आहे. आता पहिली स्टेप आहे 4 आणि 8चा गुणाकार करायचा आहे. 4 आणि 8चा गुणाकार करायचा आहे. 4 8 32, या दोघांचा गुणाकार केला 32 आला. 32 2, हातचे किती गेले 3. दुसरी स्टेप्स आहे या दोघांचा तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. 5 आणि 8 आणि 5 आणि 4, 5 आणि 8, 5 आणि 4 यांचा तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. 5 8 40 प्लस 5 चौक 20, 40 आणि 20 60 प्लस हातचे 3 63, 63शी 3 इथे आले, हातचे किती गेले, हातचे गेले 6. तिसरी स्टेप अशी आहे की या दोघांचा तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे प्लस या दोघांचा गुणाकार करायचा आहे. बघा, या दोघांचा तिरकस गुणाकार प्लस या दोघांचा गुणाकार, 3 8 24 प्लस 4 चौक 16 प्लस 5 5 25. बेरीज करूया. 5 आणि 6 11, 11 आणि 4 15, 15शी 5, हातचे गेले 1 2 3 4 5 आणि हातचे 1 6, 65, 65 प्लस हातचे हे 6, 71 येते. 71शी 1, हातच्या गेले 7. स्टेप चौथी बघा, या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा आहे.
तीन पाची 15 अधिक चार पंचे 20, 15 आणि 20 35 प्लस हातचेचे 7, 35 आणि 7 42, 42शी 2, हातचे गेले 4. त्यानंतर स्टेप नंबर 5 बघा, या दोघांचा गुणाकार 3 आणि 4चा गुणाकार, 3 चौक 12 प्लस हातचेचे 4 16. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर इथं मिळालेलं आहे 1,62,132. अशा प्रकारे ट्रिकनुसार आपण तीन अंकी संख्यांचा गुणाकार करून उत्तर मिळवू शकतो. उदाहरण बघा, 106 गुणिले 112. पहिली स्टेप सांगते, 6 आणि 2चा गुणाकार करा. 6 दुनी 12, 12शी 2 लिहिले, हातचे गेले 1. दुसरी स्टेप सांगते, यांचा तिरकस गुणाकार करा. यांचा तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. बघा, 0 आणि 2, 1 आणि 6 यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे आणि बेरीज करायची आहे. बे शून्य शून्य अधिक 6 एके 6 प्लस हातचेचे 1, 7 आले, 6 1 7. तिसरी स्टेप सांगते, तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे, पण पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. पहिली संख्या 1 गुणिले शेवटची संख्या 2 यांचा तिरकस गुणाकार अधिक पहिली संख्या 1 गुणिले शेवटची संख्या 6.
यांचा तिरकस गुणाकार बघा, बे एक बे, सहा एक सहा अधिक 1 0 0, 6 आणि 2 8, म्हणून इथं 8 आले. त्यानंतर मित्रांनो चौथी स्टेप सांगते, तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. मग कुणाचा तिरकस गुणाकार करायचा, तर यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. 1 गुणिले 1, 1 गुणिले 0 यांचा तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. 1 1 1 प्लस 1 0 0 म्हणजे 1 आला इथे. त्यानंतर पाचवी स्टेप सांगते की 1 आणि 1चा गुणाकार करायचा आहे. 1 1 1 इथे लिहिला. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर इथे आपल्याला मिळालेलं आहे. पुढील उदाहरण बघा, 456 गुणिले 232. पहिली स्टेप बघा, या दोघांचा गुणाकार करायचा आहे 6 आणि 2चा. 6 दुनी 12, 12शी 2, हातचे 1, हे हातचे 1. त्यानंतर दुसरी स्टेप आहे तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. 5 आणि 2चा तिरकस गुणाकार करायचा आहे. तसेच 3 आणि 6चा तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. बघा, 5 दुनी 10 अधिक 3 सक 18 अधिक हातचे 1. बेरीज करूया. 8 आणि 1 9, 1 आणि 1 2, 29 आले. 18 आणि 1 19, 19 आणि 10 29, 29शी 9, हातचे आले 2. स्टेप नंबर तिसरी बघा, तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. पहिली संख्या 4 आणि 2चा शेवटची संख्या 2, या दोघांचा तिरकस गुणाकार. 2 आणि 6चा तिरकस गुणाकार, त्यानंतर 5 आणि 3चा गुणाकार, या सगळ्यांचा गुणाकार करून बेरीज करायची आहे. 4 दुनी 8 अधिक 6 दुनी 12 अधिक 5 त्रिक 15 प्लस हातचे 2. बेरीज करूया. 2 आणि 5 7, 7 आणि 2 9, 9 आणि 8 17, 17शी 7 हातचे गेले 1, 1 आणि 1 2 आणि हातचे 1 3, 37 आले. 37शी 7 हातचे गेले 3. त्यानंतर मित्रांनो चौथी स्टेप आहे तिरकस गुणाकार करून बेरीज. 4 आणि 3चा तिरकस गुणाकार करायचा आहे अधिक 2 आणि 5चा तिरकस गुणाकार. 4 आणि 3चा अधिक 2 आणि 5चा यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. 4 त्रिक 12 अधिक 5 दुनी 10 प्लस हातचे 3, 12 आणि 10 22, 22 आणि 3 25, 25 अशी 5 आले, हातचे गेले 2. त्यानंतर मित्रांनो पाचवी स्टेप आहे 4 आणि 2चा गुणाकार करायचा. 4 आणि 2चा, 4 आणि 2चा काय करायचं आहे गुणाकार. हे 4 आणि 2 यांचा गुणाकार करायचा आहे. 4 दुनी 8 अधिक हातचे 2 10, इथे 10 येईल. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर इथं मिळालेलं आहे. पुढील उदाहरण बघा, 534 गुणिले 674 या तीन अंकी संख्यांचा इथे गुणाकार करायचा आहे. पहिली स्टेप आहे 4 आणि 4चा गुणाकार करायचा आहे. 4 आणि 4चा काय करायचं आहे गुणाकार. 4 चौक 16, 16शी 6 हातचे गेले 1. दुसरी स्टेप आहे तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. 3 आणि 4चा तिरकस गुणाकार, 7 आणि 4चा तिरकस गुणाकार. बघा, 3 चौक 12 अधिक 7 चौक 28 प्लस हातचे 1, 28 आणि 12 40, 40 आणि 1 41, 41ची 1, हातचे गेले 4. त्यानंतर तिसरी स्टेप तिरकस गुणाकार आणि वरच्या आणि खालच्या संख्येचा गुणाकार करून बेरीज करायची आहे. 5 आणि 4चा तिरकस गुणाकार, 6 आणि 4चा तिरकस गुणाकार, 3 आणि 7चा गुणाकार करायचा आहे. 5 चौक 20 अधिक 6 चौक 24 अधिक 3 7 21 प्लस हातचे 4. बेरीज करूया. 4 आणि 1 5, 5 आणि 4 9, 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 69शी 9, हातचे गेले 6. त्यानंतरची स्टेप्स आहे मित्रांनो, तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. या 5 आणि 7चा तिरकस गुणाकार अधिक 6 आणि 3चा तिरकस गुणाकार, 5 आणि 7 चा तिरकस गुणाकार, 6 आणि 3चा तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे. 5 7 35 अधिक 6 त्रिक 18 अधिक हातच्याचे 6. बेरीज करा. 8 आणि 5 13, 13 आणि 6 19, 19शी 9, हातचे गेले 1, 3 आणि 1 4 आणि हातच्याचे 5, 59शी 9, हातचे गेले 5. त्यानंतर शेवटची स्टेप आहे 5 आणि 6चा गुणाकार करायचा आहे. 5 आणि 6चा गुणाकार, 5 सक 30 प्लस हातच्याचे 5 35. अशा प्रकारे 534 गुणिले 674चं उत्तर इथं आपल्याला मिळालेलं आहे.
उदाहरण पुढील बघा, 438 गुणिले 214. हे उदाहरण तुम्ही सोडवा, कमेंटमध्ये कमेंट करून उत्तर पाठवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो.